नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. दिवसभर दमून गेल्यानंतर रात्री झोपताना आपण नेमक्या कोणत्या बाजूला डोके करून झोपतो याचा विचार करत नाही. झोपेत असताना बऱ्याच वेळा आपण अशी चूक करतो ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. पुरेशी झोप मिळण्याचे महत्त्व विज्ञान आणि धर्म या दोघांमध्ये नमूद केलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्या की कोणत्या दिशेला डोकं करून झोपल्याने आपली आर्थिक प्रगती होते, चांगली झोप लागते आणि आपल्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम सुद्धा होत नाही. मित्रांनो, झोपण्याची योग्य पद्धत कोणती असावी याविषयी वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत. धार्मिक ग्रंथानुसार झोपताना आपले डोके दक्षिण किंवा उत्तर दिशेला असले पाहिजे, म्हणजे आपले पाय उत्तर व पश्चिम दिशेला असले पाहिजेत. ही झोपण्याची नैसर्गिक पद्धत आहे. मित्रांनो, कोणत्या दिशेने झोपणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते? तर मित्रांनो, वास्तुशास्त्राच्या मते दक्षिण दिशेला डोके करून झोपल्याने आपले आरोग्य निरोगी राहते आणि यामुळे आपण सर्व प्रकारच्या आजारांपासून दूर राहू शकतो. हा विश्वास वैज्ञानिक तथ्यावरही आधारित आहे. असा विश्वास आहे की दक्षिण दिशेकडे पाय करून झोपल्यानंतर डोक्यातून चुंबकीय प्रभाव बाहेर येतो आणि पायात प्रवेश करतो. यामुळे मानसिक ताण वाढतो आणि आपण सकाळी उठल्यावर आपले मन दुखी राहते. म्हणून दक्षिण दिशेकडे पाय करून झोपायचे नाही. मित्रांनो, पूर्वेकडे डोके करून झोपणे. आपण इच्छित असल्यास आपण आपले डोके पूर्वेकडे आणि पाय पश्चिम दिशेकडे ठेवून झोपू शकतो. म्हणजे सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि हिंदू धर्मात सूर्याला जीवन प्रदाता मानले जाते. अशा स्थितीत पूर्व दिशेकडे पाय करून झोपणे शुभ मानले जाते आणि याने आपली आर्थिक प्रगती सुद्धा होते. म्हणून आपले डोके आपण पूर्व दिशेकडे ठेवले तर चांगले असते. असे केल्याने आपण दीर्घायुष्य होतो आणि आपली आर्थिक प्रगती सुद्धा होते. मित्रांनो, झोपेचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी जवळचा संबंध आहे. म्हणून ऋषीमुनींनी झोपेसाठी काही नियम बनवले आहेत. शास्त्रानुसार संध्याकाळी झोपू नये. निरोगी आरोग्यासाठी झोपेच्या 2 तास आधी अन्न खावे, जेणेकरून पोटाच्या समस्या दूर राहतात. तातडीचे कामे नसल्यास रात्री उशिरापर्यंत जागू नये. झोपेच्या आधी मन शांत ठेवा आणि देवाचे ध्यान करा. तर मित्रांनो, दक्षिण दिशेकडे डोके करून झोपायचे नाही. उत्तर दिशेकडे डोके करून झोपणे चांगले असते. पश्चिम दिशेकडे डोके करून झोपणे सुद्धा चांगले असते, परंतु पूर्व दिशेकडे डोके करून झोपणे अतिशय उत्तम मानले जाते. तर मित्रांनो, नक्की या गोष्टीकडे लक्ष द्यावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.